राज्य सरकारने राज्यामध्ये मराठी सक्तीचा निर्णय घेतला आणि त्यानंतर राज्यामध्ये एकच वातावरण तापलं. यानंतर भाजपचे नेते आणि खासदार निशिकांत दुबे यांनी वादग्रस्त विधान केलं. पटक पटक के मारेंगे असं विधान केल्यानंतर राज्यामध्ये मराठी माणसांमध्ये संतापाची लाट होती. यानंतर ठाकरे गट आणि मनसे आक्रमक झाली आणि यानंतर आता पुन्हा एक वादग्रस्त विधान करण्यात आले. सातत्याने वादग्रस्त विधानं करून चर्चेत राहणाऱ्या अभिनेत्री केतकी चितळे यांनी एक विधान केलंय. त्यामध्ये त्या म्हणतात की मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा देण्याचं काय कारण आहे? आणि त्याचबरोबर दुसरीकडे त्या म्हणतात की मराठी भाषा न बोलल्याने काय भोकं पडणार आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. यानंतर राज्यामध्ये वातावरण तापलंय. काही महिलांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण आलो होतो आणि या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आणि काही मत जाणून घेण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. ताई, काय सांगाल मग एकंदरीत मराठी भाषेचा मुद्दा गाजतोय आणि अशात ज्या काही अभिनेत्री आहे केतकी चितळे म्हणतात की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे, तो द्यायची काय गरज होती आणि त्याचबरोबर मराठी न बोललं तर काय भोकं पडतात काय?
खरं तर ही केतकी चितळे कोण आहे? ही डोक्यावर पडली आहे का? महाराष्ट्रात राहून ही अशी जर भाषा वापरती, या केतकी चितळेला वितळायला वेळ लागणार नाही. या केतकी चितळेना ना लायकीत राहायला पाहिजेत. या महाराष्ट्रात राहते ना तर मराठी भाषा ही बोललंच गेलं का पाहिजेत. भाषा कोणतीही असो, पण महाराष्ट्राची ही जी कर्मभूमी आहे आपली, या महाराष्ट्रात मराठी बोलण्याला जेवढं प्रेम आपण करतो तेवढं प्रेम हे सर्वांनी केलं पाहिजेत. आणि खरं तर मला तर असं वाटतं ही केतकी चितळे ही फडणवीस साहेबांचे, हे RS वाल्यांचे पाठवलेले पिलावळ आहे. खरं तर यांना लाजा वाटायला पाहिजेत. ज्या महाराष्ट्रात राहतात, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, त्या महाराष्ट्रात यांना मराठी बोलायची लाज वाटती. खरं तर ह्या केतकी चितळेंनी असं सोशल मीडियावर बोलल्यापेक्षा हिनं आमच्या मराठी माणसांच्या समोर येऊन बोलवलं पाहिजेत. मराठी माणसाची ताकद काय असती ह्या केतकी चितळेला वितळायला वेळ लागणार नाही. हिला आमची मराठी भाषा तिला दाखवून देऊ.
सातत्याने वादग्रस्त विधान करणाऱ्या या केतकी चितळेबद्दल राज्यामध्ये जे काही संतापाची लाट आहे त्या संदर्भात आपण आणखी काही महिला आहेत त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. ताई, तुम्ही केतकी चितळे यांचं ते विधान ऐकलं का आणि ऐकल्यानंतर काय भावना तुमच्या मनात?
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुवर्णा भोईते पाटील, छत्रपती संभाजीनगर. केतकी चितळेचं जे वाक्य आहे, ती जे घाणेरडा शब्द बोलले की मराठी भाषा बोलली नाही तर भोकं पडेल का? बाई, तुला भोकं पडत असतील, पण मराठी भाषा ही आमची अस्मिता आहे आणि हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. तुम्ही हिंदी राष्ट्रभाषा म्हणून आम्ही तिचा सन्मान करू, पण हिंदी भाषेची आमच्यावर सक्ती केल्या जाऊ नये. मराठी भाषा ही आमची अस्मिता आहे आणि ती अस्मिता आम्ही जपणारच आहोत. आणि माझी मराठी चित्रपट सृष्टीतल्या सगळ्या निर्मात्यांना आणि दिग्दर्शकांना, डायरेक्टरांना हीच विनंती आहे की केतकी चितळेला जर मराठी भाषेचं एवढं वावडं आहे तर केतकी चितळेला इथून बायकॉट करा. तिला हिंदी किंवा दुसऱ्या भाषांमध्ये तिला चित्रपट करायला तिला तिकडे जाऊ द्या.
मराठी चित्रपटसृष्टीने त्यांना बायकॉट केलं पाहिजे असं या ताईचं म्हणणं आहे. ताई, तुम्ही ऐकलंय का ते विधान? आणि ऐकलं असेल तर मराठी महिला म्हणून, मुलगी म्हणून काय वाटतं तुमचं?
खरं तर मराठी भाषा ही महाराष्ट्राची आणि आपल्या राज्याची एक अस्मितेचा विषय आहे. त्यामुळे अशा वक्तव्याला मी तर या ठिकाणी या वक्तव्याचा जाहीर निषेध करते. खरं तर केतकी चितळे या प्रसिद्ध झाल्यात कशामुळे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांनी मराठी सिरियल असतील, कुठल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये चित्रपट असतील, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतः काम केलंय आणि त्या मराठी ह्या विषयाला धरूनच पुढं आलेल्या आहेत. आणि खरं तर महिलेनी, एखाद्या युवतीनी, एखाद्या मुलीने अशा पद्धतीचं वक्तव्य करणं की मराठी नाही बोललं तर काय भोकं पडतात का? बाई, तुला भोकं पडत असतील नसतील तुला माहिती आहे, पण मराठी ही महाराष्ट्राची शान आहे. महाराष्ट्राच्या शानेचा तू या ठिकाणी अपमान केलेला आहेस. मराठी ही महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची अस्मिता आहे आणि मराठी टिकून ठेवण्यासाठी मराठी माणसांनी प्रयत्न केलेच पाहिजेत. या ठिकाणी हे माझं मत आहे. खरं तर या ठिकाणी सगळ्यांनी या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे आणि माझा या ठिकाणी तिला सल्ला आहे की नेहमीच कुठल्याही विषयाला धरून आपण असे बरळणं हे काही योग्य नाहीये. आपण एक युवती आहेत, एक महिला आहेत आणि आपण कुठल्या अश्लील पद्धतीने या ठिकाणी माध्यमांवर बोलतोय याचं तिने भान ठेवलं पाहिजे. या ठिकाणी माझा तिला एक इशारा आहे की अशी वक्तव्य वारंवार ती जे करत आहे, जर ते तिने थांबवले नाहीत तर राष्ट्रवादी युवती संघटना तिच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. या आधीच्याही एका वक्तव्यावर आम्ही तिच्या तोंडाला काळं फासलेलंच आहे आणि तिने जर बाईट माझी पाहिली तर तिला ते आठवेल. त्यामुळे तिने हा जो चुकीचा या ठिकाणी केलेला आहे ते या ठिकाणी तिने बंद करावं आणि मराठी अस्मितेची जे तिने अपमान केला याचा तिने या ठिकाणी माफी मागावी असं मी तिला नम्र विनंती करते. विनंती वजा मी तिला सूचना पण करते. जर हे तिने ऐकून माफी मागितली नाही तर युवती संघटना तिच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
अशी संतप्त प्रतिक्रिया या महिलांनी दिली. आणखी काही महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहेत. मावशी, काय काम करता?
मी इथं माठ आहे किती माठ, झाड, कुंडे.
बरं, एक हिरोईन आहे ती केतकी चितळे म्हणली की मराठी बोललं नाही तर काय भोकं पडतात का? काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतंय तिला जरा मराठी बोलायचं नसलं तर तिनं आपल्या इकडे मराठी राहायला नाही पाहिजे.
कुठं जायला पाहिजे?
ती जी तिकडं जिथं हा UP Bihar मध्ये जायला पाहिजे. जिथं आपण मराठी वाढत राहतो तिथं मराठीच बोलायला पाहिजे. आपला जे जे कर मराठीचा आहेच का बरं मराठीचा धर्म सोडू आपण? आपला झेंडा आहे राम मंदिर आहे का नाही? नाही राहायला पाहिजे तिला. म्हणा तू UP Bihar मध्ये चाललं जाय. ती अशी का बरं म्हणली? का बरं म्हणली अशी? हा? तिला महाराष्ट्रात इकडे आपल्याकडे राहायला बंदी आहे.
केतकी चितळेंनी जे काही विधान केलं होतं त्यानंतर राज्यभरातून परसात उमटत आहेत आणि यावरती महाविद्यालयीन तरुण तरुणी देखील प्रतिक्रिया देत आहेत. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आलो, त्या ठिकाणी काही महाविद्यालयीन तरुण आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. मला सांगा, तुम्ही केतकी चितळेंचं विधान ऐकलंय का आणि ऐकल्यानंतर तुम्हाला त्यांचं विधानानंतर काय वाटतं?
मला तरी असं वाटतं की ठीक आहे, आपल्या भाषेचा अभिमान असणं ही चांगलीच गोष्ट आहे. मराठी भाषा ही आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, इथे आपण मराठी ही बोललीच पाहिजे आणि ते त्याचा अभिमान हा प्रत्येकाला असलाच पाहिजे. ही प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे की त्यांनी कोणती भाषा वापरावी, कुठला पेहराव घालावा, हे ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे संविधानानुसार. पण ज्या ज्या प्रकारे सरकारवर टिप्पणी होतीये की म्हणजे गलिच्छ भाषा वापरून, हे चुकीचं आहे.
कुणाची भाषा?
Yes.
नक्कीच, तर ही जी भाषा वापरली जाते ती चुकीची असं त्यांचं मत आहे. तुम्ही काय सांगाल? केतकी चितळे म्हणतायत की मराठी न बोललं तर काय भोकं पडतात?
खरं तर केतकी चितळेला मला सर्वप्रथम प्रश्न विचारायचा आहे की ती खरंच अभिनेत्री का? आणि अभिनेत्री असताना केतकी चितळेला वारंवार प्रत्येक मुद्द्यामध्ये, प्रत्येक विषयामध्ये नाक खुपसायची गरज काय? वारंवार केतकी चितळे ही वादग्रस्त वक्तव्य करत असते आणि केतकी चितळे मराठी अभिनेत्री असून सुद्धा महाराष्ट्राविषयी तिचा एवढा तिरस्कार काय आहे? मराठी भाषेविषयी इतका तिरस्कार काय आहे? ती म्हटली की मराठी नाही बोललं तर काय भोकं पडतात का? पहिली गोष्ट, केतकी चितळेंनी तिची भाषा सुधारावी. आणि आपण काल परवा बघितलं की संसदेमध्ये निशिकांत दुबे जे भाजपाचे खासदार आहेत त्यांनी म्हटले की महाराष्ट्राच्या बाहेर या, आपको पटक पटक के मारेंगे. आमच्या काँग्रेसच्या वाघिणी आहेत प्रतिभा धानोरकर आणि वर्षाताई गायकवाड यांनी त्या भाजपाच्या खासदाराला सळो की पळो करून सोडलाय. परंतु आम्ही केतकी चितळेला इशारा देतोय, केतकी चितळेला आम्ही पळून पळून नाही तर केतकी चितळेला आम्ही तळून तळून मारणार आहे. आणि तिला एवढाच जर त्याचा हिंदी भाषिकाचा पुळका असेल तर केतकी चितळेला आम्ही महाराष्ट्राच्या बाहेरून UP बिहारमध्ये पार्सल सुद्धा करणार आहे. जय महाराष्ट्र.
नक्कीच, तर अशी संतप्त प्रतिक्रिया तरुणींनी दिली आहे. आणखी काही तरुणी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलणार आहे. ताई, तुम्ही ते काही जे काही केतकी चितळेने जे विधान केलं ते तुम्ही ऐकलं का आणि ऐकल्यानंतर काय वाटतं?
ते विधान ऐकलं, खरं तर ऐकायची इच्छा नव्हती, पण ठीक आहे. दुसरा मुद्दा हे आहे की त्या एक अभिनेत्री असून सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीनं विधान केलंय ते अत्यंत चुकीचं आणि त्याची आम्ही निषेध करतो पहिली गोष्ट तर. पण एक अभिनेत्री असताना हे ह्या पद्धतीनं बोलणं किंवा ह्या पद्धतीची भाषा वापरणं हे कितपत योग्य आहे हे त्यांनी स्वतःच ऑब्झर्व करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे भाषेचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे. प्रत्येकाला प्रत्येकाची भाषा महत्त्वाची आहे किंवा त्या भाषेबद्दल प्रेम असणं हे संविधानानं आपल्याला दिलेला अधिकार आहे. त्याच्यामुळे केतकी चितळे यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. केतकी चितळे प्रत्येक वेळेस अशा राजकीय काय म्हणतात त्याला, जे क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये का पडतात, हा मला हा क्वेश्चन आहे. त्या एक अभिनेत्री आहेत आणि अभिनेत्रीप्रमाणे त्यांनी त्या फील्डमध्ये काम करावं हे आमचं पहिलं त्यांना सजेशन राहील. त्यांनी इतर कुठल्याही मुद्द्यावर न जास्त फोकस करता स्वतःच्या कामावर, स्वतःच्या करिअरवर जास्त ध्यान दिलं ते चांगली गोष्ट राहील.
आणखी काही महाविद्यालयीन तरुणी आहेत, त्यांच्याशी बोलणार आहे आपण. ताई, तुम्ही ते ऐकलं का जे केतकी चितळे बोलल्यात आणि या एकंदरीत भाषावादावरून काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की हे जे वक्तव्य केलंय ते अत्यंत चुकीच्या पद्धतीचं आहे. आता यामध्ये असं इम्पॅक्ट होतंय की जे वक्तव्य झालं असेल किंवा जी सक्ती आपण याच्यामध्ये केलंय तर याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे येणारे पर्यटक आहेत तर त्याचा थोडासा कुठे ना कुठेतरी आपण म्हणू शकतो की त्याचा परिणाम आपल्याला याच्यावरती पर्यटनावरती जाणून येत आहे. आणि माझं एक एवढंच म्हणणं आहे की जर तुम्ही आपण महाराष्ट्रामध्ये काम करत आहात तर मराठी तुम्ही बोला. जर तुम्ही जर पर्यटनासाठी येत असाल तर सक्ती मला असं वाटतं की कुठेतरी नसायला हवी. बट जे आहे तर तुम्ही महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्रात तुम्ही काम करता, तर तुम्हाला मराठी यायलाच हवं.
केतकी चितळे या मराठी अभिनेत्री आहेत आणि मराठीमधून त्यांनी अनेक चित्रपट असोत किंवा मालिकांमध्ये काम केलंय, त्यामुळे मराठीमुळे त्यांना जर का स्वतःला नाव मिळालंय तर त्यांनी मराठीबद्दल बोललं नाही पाहिजे असं त्या तरुणीचं मत आहे. तुम्ही ऐकलंय का त्या केतकी चितळेंचं विधान आणि ऐकलं असेल तर काय पहिली प्रतिक्रिया आहे?
सर्वात प्रथम केतकी चितळे ही मराठी चित्रपट सृष्टीने जन्म दिलेली एक महाराष्ट्राची गद्दार अभिनेत्री आहे की जी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी मराठी चित्रपट सृष्टीतून नाव मिळवलेली आणि नावारूपाला आलेली असताना देखील मराठी बोललं नाही तर भोकं पडतात का असं बोलणारी मदमस्त हत्तीण आहे. आणि मला असं वाटतं की मराठी चित्रपट सृष्टीने आता आत्मचिंतन करण्याची गरज आहे. अशा महाराष्ट्राला गद्दार होणाऱ्या अभिनेत्यांच्या पार्श्वभागावर लाथ मारली पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि महाराष्ट्रामध्ये राहतो, मराठी ही आपली जन्मजात भाषा आहे. मराठीला आता महाराष्ट्र सरकारने अभिजात दर्जा दिलेला आहे आणि महाराष्ट्राची मराठी भाषा जी आहे ती जगभरात लोक शिकता आहेत. काल मी एक छोट्याशा लहान मुलाचा एक रील पाहिला की ज्यू समाजाचा मुलगा आहे आणि तो मराठी बोलतो. म्हणजे मराठी जगभरात लोकप्रिय होत असताना ज्या मराठीच्या जीवावर तुम्ही प्रसिद्धी मिळवली, पैसा मिळवला, पत मिळवली, त्याच मराठीला तुम्ही असं भोकं पडतात का असं बोलत आहे. अशा केतकी चितळेला माझं म्हणणं आहे की तू महाराष्ट्रात जिथं दिसशील तिथं तुझं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही, असं तुला या जयश्री शिर्केचं आव्हान आहे. जर तुला महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी ही बोलावंच लागेल आणि मराठीचा आत्मसन्मान पण ठेवावाच लागेल.
नक्कीच, तर अशी संतप्त प्रतिक्रिया यांची आली होती. तुम्ही कुठून आला, म्हणजे काय करता तुम्ही, कुठल्या राज्यातल्या आहात आणि मराठीबद्दल तुमचं मत काय?
मैं हिमाचल की हूँ और मैं यहाँ महाराष्ट्र में कई सालों से रहती हूँ, तो मैं महाराष्ट्र की हो गई, ये चीज गलत है. मैं हिमाचल से आने के बाद मैं यहाँ रहती हूँ, मैं मराठी भाषा बोलती हूँ, मुझे मराठी आती है, ऐसा नहीं कि नहीं आती है. मैं हिंदी में क्यों बात कर रही हूँ कि मैं हिमाचल की होने के बावजूद भी मराठी को इज्जत मान देती हूँ, उसका सम्मान करती हूँ, क्योंकि मैं यहाँ रहती हूँ, मैं महाराष्ट्र में रहती हूँ. क्या महाराष्ट्र का मान सम्मान करना मेरा अधिकार है. उसने मुझे नाम दिया है, पहचान दी, प्रीति दुबे. महाराष्ट्र ने मुझे इस चीज की पहचान दी है कि मैं समाज कार्यकर्ता हूँ. मेरे बच्चे मराठी मीडियम मराठी में बोलते हैं, पढ़ते हैं, तो मराठी का कैसा है मान सम्मान करना.
तुम्ही मराठीमधूनच जी काही केतकी चितळे तिला प्रतिक्रिया द्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
माझं म्हणणं असं आहे की ती जी अभिनेत्री आहे मराठीमधूनच वर गेलेली आहे ना, मग तिचं काय कार्य बनतं असं बोलायचं नाहीये. काय माझं म्हणणं असं आहे की त्याचं तोंड काळा करा आणि महाराष्ट्रामधून बाहेर काढा। क्यों? क्योंकि भारत के लोग, बाहर से लोग आके जब महाराष्ट्र का मान सम्मान करते हैं, मराठी भाषा का मान सम्मान करते हैं, तो ऐसी महिला का महाराष्ट्र में रहने का कोई फायदा नहीं है।
तुमचं नाव काय?
प्रीति दुबे, दामिनी महिला संघर्ष समिति की सचिव।
नक्कीच, तर अशी ही प्रतिक्रिया होती. बाहेर राज्यातल्या असल्या तरी त्यांनी स्पष्ट भाषेमध्ये मराठीबद्दल त्यांचं प्रेम व्यक्त केलं आणि केतकी चितळेला प्रत्युत्तर देखील दिले. ताई, तुम्ही काय सांगाल? केतकी चितळेचं तुम्ही विधान ऐकलंय का? ऐकलं असेल तर काय वाटतं?
मी केतकी चितळेला एवढं सांगू इच्छिते की ती एक अभिनेत्री आहे. अभिनेत्रीने अभिनेत्रीचं काम करावं. जर यानंतर केतकी चितळेने मराठी भाषेवर काही वादग्रस्त विधान जर केलं तर आम्ही मुंबई येथे जाऊन केतकी चितळेचं तोंड काळं करू, एवढं सांग.
नाही, हे होते एकंदरीत महाराष्ट्रातल्या तरुणी आणि ज्यांनी सांगितलं की केतकी चितळे सातत्याने वादग्रस्त विधान करतात आणि वादग्रस्त विधान करून त्या चर्चेत येतात. मात्र महाराष्ट्राने आणि मराठीने त्यांना एक वेगळी ओळख दिली आणि याच्यावरती त्यांची जर का उपजीविका भागवली जात असेल तर या मराठीच्या वरती बोलण्याचा त्यांचा अधिकार नाहीये, अन्यथा त्यांना महाराष्ट्रातून बाहेर काढून द्यावा असं देखील काही तरुणींनी सांगितलंय. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.